संभाजीनगरमध्ये सोशल डेमोक्रेटिक पार्टीकडून रेल रोकोचा प्रयत्न करण्यात आलाय. महत्त्वाची बातमी आपण बघू शकतो, रेल्वे स्थानकावरील बोर्डवर उर्दूमध्ये छत्रपती संभाजीनगर नाव लिहावं अशी मागणी करण्यात आली आहे. आंदोलक रेल्वे स्थानकावर जाऊ नये म्हणून पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा तैनात आहे. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुमित पवार सध्या आपल्यासोबत आहेत. सुमित, आपण बघतो आंदोलक मोठ्या प्रमाणात जमलेले आहे, काय नेमकी मागणी आहे त्यांची?
नक्कीच काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर असे औरंगाबाद रेल्वे स्थानकाचे नाव बदलण्यात आले. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकाच्या विविध फलकांवर तीन चार चार भाषांमध्ये हे नाव लिहिण्यात आले होते. त्यात इंग्लिश, हिंदी, मराठी आणि उर्दू असा भाषेचा उल्लेख होता. त्यानंतर भाजपचे आमदार संजय केनेकर यांनी उर्दूमध्ये नाव नसावे अशी मागणी केली होती. त्यानंतर ती मान्य झाली आणि उर्दूमधील नाव या रेल्वे स्थानकावर कोरण्यात आले. त्यानंतर मराठी, इंग्लिश आणि हिंदी या तीन शब्दात नाव लिहिण्यात आले होते. मात्र या ठिकाणी एस डी पी आयचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी आज रेल्वे स्थानकावर दाखल होत हे उर्दूमध्ये नाव देखील रेल्वे स्थानकाला देण्यात यावे अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी जमा झाले आणि आता पोलिसांनी त्यांना वेळीच गेटवर रोखलेले आहे आणि आता सदरील कार्यकर्त्यांना पोलिसांच्या वतीने ताब्यात घेण्यात आलेले आहे. मात्र मोठ्या प्रमाणात गोंधळ या ठिकाणी रेल्वे स्थानक परिसरात या नामफलकावरून निर्माण झाला होता. गौरी.
नक्कीच सुमित, या सगळ्या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर रेल्वे स्थानकावरील बोर्डवर उर्दूमध्ये छत्रपती संभाजीनगर नाव लिहावं अशी मागणी या आंदोलनकर्त्यांकडून केली जाते, मात्र पोलिसांनी त्यांना आवरण्याचा प्रयत्न केला आहे.